आता आम्ही रस्ता विसरलोय, आम्हाला रस्ता माहित नाही
अरे इकडून आलो होतो.
अरे हे परत चालले आलोय तिकडे.
कुठं काय आहे.
हे भाऊ रस्ता नाही.
ए, पुढे बघ.
आम्ही एकदा अनिल भर आलो होतो, कशाला माहिती का?
आता परत आम्ही हरवलो आहे परत एकदा. जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा Akshay More. आपण चाललो आहोत सासवडच्या वारीला. Bhor वरून निघालो होतो, आता आपण कापूरहोळपाशी आहे. आपण पुढे गेलो तुम्हाला शूट दाखवूच काय काय काढले, पण आता तुम्ही ब्लॉग मध्ये असंच थांबा, बाकी भेटूया पुढे. रामकृष्ण हरी मित्रांनो, आता आपण आलो आहे सासवड येथे अं, माऊलींच्या पालखीचं दर्शन घ्यायला. इथं भरपूर लाईन आहे, नाही म्हणलं तरी तीस चाळीस हजाराच्या वर लोक आहेत. तुम्हाला दाखवतो लाईन केवढी आहे.
इकडून आलो.
आता आम्ही रस्ता विसरलोय, आम्हाला रस्ता माहित नाही
अरे इकडून आलो होतो.
अरे हे परत चालले आलोय तिकडे.
कुठं काय आहे.
अरे इकडून जायचंय खाली.
परत आलोय तिकडे चाललोय, आम्हाला रस्ताच गाव आहे ना कुठं काय आहे.
अरे हाय असं इकडून तुला जायचंय मागे बाप.
किती रुपयाची पैसे लावणार?
लोक तिथनं जायचंय, तिथनं
बघूया आता रस्ता गावतोय का नाही.
ऐकत जा जरा, खाली जायचंय.
जायचंय, तिथनं जायचंय.
बरं चल थांब बघूया याच्या बांगला तिकडून.
सभा होती, सभा सभा असते लोक निवडणूकवाल्यांची त्यांची.
साप आपल्याला रस्ता सापडलेला आहे.
हे तर तिथे जेवायचं, जेवायचंय का?
अजून कन्फर्म नाही सापडलाय आहे.
हा, अजून कन्फर्म नाही,
हा, सभा तिथे.
मग काय
रस्ता शोधतोय अजून आम्ही. सापडला तर ठीक, नाही तर मग गुगल मॅप हा एकमेव पर्याय आहे आपल्याकडं.
बा- बाळा मी तुम्हाला आहे ना काय करू?
जय माता दी मग हा.
<laughs> मी का इकडं आलो होतोय आपण,
तुम्हाला
अरे महाराजांची मूर्ती इथं
तेच म्हणतोय, इकडं आलो होतोय आपण.
कुठे महाराजांची मध्ये आलो.
हक्की माग.
अरे आल तू.
रो रस्ता विसरलो भाई.
हे बघ, मला आहे ना, मला सासवडचं एवढंच माहिती, म्हणजे कारण अनिल अनिल बाळा अय, मला अनिलने एवढंच फिरवलं, मी एवढंच फिरवणार तुम्हाला.
काय माहिती तुला सासवडचं? ड्रायव्हरला आमच्या सासवडचं काहीच माहित नाही. ए ड्रायव्हर, <laughs> आणि याला काय काय फिरवले, आम्हाला हरवून टाकल यो.
अनिल चुकी हे मग अनिलला बोलवलं.
अरे अरे इकडं आलोच नव्हतो.
एवढे इकडं आपण कुठं चाललोय माहिती का? येडा हवय.
अरे महाराजांची मूर्ती बघितलीच नाही आपण.
हा तिकडं पुढं बस स्टँड आहे काय, तिथने आलोय तर तुम्ही मला येड्यात काढताय जायला.
अरे इकडं आलोच नाही. बरं थांब, घे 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 चल.
तुम्ही मला दहा वेळा ऍडजस्ट करताय तुम्ही, मग तु- तुम्ही
येड्यात.
अर्धा वेळा वेळात करताय भाई.
गाडी चालवा.
एक वाजले तर आपल्याला रस्ता गाव आहे ना इथं.
हे बघ, जर घरी जायचं असलं तर तिकडं तिकडून रस्ता आहे आणि जर त्या वॅगनार पाशी जायचं असलं तर इकडे जायला लागेल.
बरं चल की मग.
मी तुम्हाला घरी नेतो.
चल आता घरी चल.
तर आपल्याला हे घरी नेतोय. आत्ता आम्ही इथे शिवराय ढाबा भाई, आता जस्ट आलोय आपण पेट्रोल पंपा पेट्रोल भराय.
गाडी मारतो.
नंतर मध्येच बंद पडले तर अवघड विषय व्हायला नको नाही वे.
पन्नास दे की त्याला.
पन्नास भरा. अयो.
ए, ओमके दहा आहे ना, मला लागते बरं का मांडीला.
काय रे, हे काय केलंस तू?
तिथे चालतो आता. आई, म्हणून उठतो.
काका काय हो, ब्लॉग मध्ये घेऊ का तुम्हाला?
ए, नको मला देऊ.
हे
गार लागतंय लय काका.
हो, ह्यांना घ्या हो, जाता. ए, ह्यांना घ्या.
होय. आमचे पेट्रोल वाले काका आहे ते.
ए भाऊ, आता काय करतो?
झोपले होते पण आम्ही त्यांना उठावलं.
झोपले होते.
झोपले होते पण आम्ही
आपल्यासाठी उठले ते बघा.
मग काय,
आणि पेट्रोल दिले टाकत पन्नास. ए, जाऊ, ए, टाका त्याला काका.
पेट्रोल पन्नासच टाकले नाही.
आरपाचे पैसे तर देऊ दे की त्याने.
काका पेट्रोल भरा की पैसे देणार आम्ही
पैसे देणार की.
काका Bhor वरून आला आम्ही, Bhor वरून एवढा
तुम्हाला.
कितीच कितीच?
लांबून.
पन्नास.
काकांना आमच्या विश्वास नाही. काका असं चालतंय का? लग म्हणतोय तुम्हाला घेतोय.
आले नाही.
ए, नको पाहिजे.
आम्ही एकदा आणि बरं आलो होतो कशाला माहिती का?
आता परत आम्ही हरवलो आहे परत एकदा. लोकेशन टाकून चाललोय आम्ही.
सभेसाठी आलो होतो आणि.
तर बघू Bhorला करतोय डायरेक्ट शूटिंग करतो सात टक्के आता. चला भेटूया डायरेक्ट. आत्ता आपण कापूरहोळला आलोय. Bhorच्या जवळच आहे, पंधरा किलोमीटर कमी आहे. व्लॉग इथेच एंड होईल. थंडी पण खूप वाजते इथं. चहा प्यायला आत्ता जस्ट पाच मिनिटापूर्वी. पोरं सगळे थंडीने कुरकडल्यात.
लय गार लागते.
भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.